नमस्कार दर्शको, Newsmarathi24 मध्ये आपले स्वागत आहे. सध्या शेतकरी संघाच्या निवडणुकीची रणधुमाळी चालू आहे. येत्या 21 जानेवारी रोजी संघासाठी मतदान होत आहे. राजर्षी शाहू शेतकरी विकास आघाडीच्या वतीनं ही निवडणूक लढवली जात आहे. माझ्यासोबत आहेत या आघाडीतील उमेदवार अपर्णा पाटील. आपण त्यांच्याशी आता संवाद साधूया. नमस्कार मॅडम, Newsmarathi24 मध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
आता शेतकरी संघाची निवडणूक आहे. या निवडणुकीसाठी जी आघाडीत करण्यात आलेली आहे, या आघाडीविषयी काय सांगाल?
ही आघाडी सर्वपक्षीय आघाडी आहे. आपल्या kolhapur जिल्ह्यातले विद्यमान आमदार, पालकमंत्री, विविध घटकातले मान्यवर, जसे आमदार PN Patil साहेब, नामदार हसन मुश्रीफ साहेब, बंटी पाटील साहेब, चंद्रकांतदादा पाटील, विनय कोरे साहेब, त्याच पद्धतीनं आपले महाडिक साहेब, माजी आमदार चंद्रदीप नरके साहेब यांच्या एक नियोजनाखाली ही निवडणूक लागलेली आहे.
पालकमंत्री चंद्रकांत, विनय कोरे.
आणि सर्वपक्षीय आमदार, सर्व नेते मंडळी, माजी पालकमंत्री हे सगळे याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहेत.
संपूर्ण जिल्ह्यात अशा चर्चा रंगल्या होत्या की शेतकरी संघाची निवडणूक बिनविरोध होणार, पण अशातच निवडणूक लागली, काय सांगाल?
निवडणुकीच्या 19 सीट्स आहेत. 19 सीटपैकी 2 ह्या बिनविरोध झालेल्या आहेत. पूर्ण सक्षमतेनं पॅनल नसताना केवळ हट्टापायी किंवा विघ्नसंतोषीपणामुळे 5 सीटांच्यासाठी ही इलेक्शन लागलेली आहे. आणि माघार न घेतल्यामुळं किंवा एक आपल्या हट्टवादपणामुळे किंवा त्यांचे काहीतरी इगो असतील त्याच्यामुळे ही इलेक्शन लागली, एवढंच आहे.
मॅडम, आता आपल्याला माहिती आहे की शेतकरी संघाला आर्थिक अडचणींचा सामना करावा लागतोय, तर तुमचं विकासात्मक धोरण कशा प्रकारे असणार आहे?
विकासात्मक धोरण म्हणजे पूर्वी पद्धत होती की कपडे किंवा घरगुती वस्तू ह्या संघातूनच घेतल्या जात होत्या.
खत.
आणि असं होतं की बाबा एक असं पूर्वीचं पिक्चर होतं की बाबा तालुक्याच्या ठिकाणी गेल्यानंतर संघातून खरेदी करून येणं, संघाचा माल असणं. आता टेक्नॉलॉजी बदलली, युग बदललं, जाहिरातीचं युग आहे, वेगवेगळे मॉल्स आलेत, कॉम्पिटिशनला वेगवेगळे ब्रँड्स आल्यात, त्यामुळे संघाचा खप कुठेतरी मागे पडला. त्याच पद्धतीनं कोरोनामध्ये सुद्धा संघाला मोठं नुकसान झेलावं लागलं. संघाची विकासात्मक धोरण हेच की ह्या स्पर्धेत टिकण्यासाठी संघाला पूरक असं काय आहे, काय केलं पाहिजे, कसं उतरलं पाहिजे, एवढंच नियोजन आम्ही याच्यामध्ये करू.
मॅडम, शेवटचा प्रश्न. आता संघाची निवडणूक आहे, तर आपल्या शेतकरी संघाची सभासद संख्या ही खूप मोठी आहे, तर या निवडणुकीच्या निमित्तानं तुमच्या सभासदांना काय आव्हान असेल?
निवडणुकीच्या ह्या याच्यामध्ये सभासदांना एवढंच आव्हान आहे की पूर्ण क्षमतेने मतदान करा. ह्या पूर्ण संख्येमध्ये 60% लोक ही मयत आहेत. नवीन सभासद निर्माण करण्यावरती भर होईलच, त्याच पद्धतीनं पूर्ण क्षमतेनं प्रत्येक गावातील लोकांनी हे माझं आहे आणि माझ्यासाठी आहे, आपलं कोणीतरी इथं आहे किंवा हा संघ चालवायचा आहे, वाढवायचा आहे, या दृष्टीनं मतदान करायला येणं गरजेचं आहे आणि पूर्ण क्षमतेनं लोकांनी मतदान करावं एवढीच माझी अपेक्षा आहे. राजर्षी शाहू शेतकरी विकास आघाडी या आघाडीचं चिन्ह विमान आहे. विमान या चिन्हावरती शिक्का मारून तुम्ही प्रचंड मतांनी आम्हाला विजयी करावं इतकंच आव्हान आहे माझं लोकांना.
तर आपण या ठिकाणी पाहिलं की काही झालं तरी सभासदांनी आमच्या आघाडीलाच निवडून द्यावं असं आवाहन येथील उमेदवारांनी केले. Newsmarathi24साठी कॅमेरामन प्रेम चौगलेसह असित बनगे, kolhapur.